विद्यार्थिनींनी सुद्धा नावं द्यायची आहे. नावं दिल्यानंतर, विद्यार्थिनींनी या पदासाठी नावं दिल्यानंतर आपण त्यांना प्रचारासाठी वेळ देणार आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुम्हालाच का निवडून दिलं पाहिजे म्हणून तुम्ही इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत तुम्ही तुमचा स्वतःचा प्रचार करायचा आहे की मला मतदान करा, बरोबर आहे की नाही? आणि तुमचा प्रचार झाल्यानंतर प्रचाराची वेळ शुक्रवारी पाच वाजता संपेल. ओके. आणि
की आपले जे सहा उमेदवार आपल्याला निवडायचे आहेत, त्या सहापैकी तेहतीस टक्क्याप्रमाणे दोन मतदारसंघ हे महिलांसाठी, मुलींसाठी राखीव असणार आहे आणि ते दोन मतदारसंघ कोणते हे आपण आता या चिठ्ठीतने सोडत काढून ठरवणार आहोत. त्या दोन मतदारसंघांना फक्त मुलीच अर्ज करतील.
तुम्हाला समजावं, तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला जर समजल्यानंतर तुमच्या घरच्यांना समजेल, तुमच्या गावाला समजेल, समाजाला समजेल आणि लोकशाहीचा जो मूळ उद्देश आहे तो साजरा होईल. आणि नेमकं आपल्याला कुतूहल असतं की मतदान करताना आपण त्या बूथवर जातो, मग मध्ये काय करतो आपण, बोटाला शाई का लावतो, मग आपण मतदान कशा पद्धतीनं करतो, पूर्वी कसं व्हायचं, आता कसं होतंय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. आणि त्या तुम्ही शिकल्यानंतर पुढच्या वेळेस जेव्हा मतदान होईल, जरी तुम्हाला आज मतदानाचा अधिकार नसेल, पण तुमचे आई वडील, मोठा भाऊ, वहिनी, मोठी बहीण, ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांना तुम्ही सांगू शकाल की अशा पद्धतीने मतदान करायचं असतं.
लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान. जिम्मेदार यहाँ हर नागरिक की यही तो है पहचान.
माझे नाव चैताली राजेंद्र देशमुख. ताई माय अक्का, विचार करा पक्का, आंब्यावर मारा शिक्का. मी सांस्कृतिक म सांस्कृतिक मंत्रीसाठी उभी आहे.
माझे नाव हर्षाली नामदेव गायकवाड. ताई माई अक्का, विचार करा पक्का, विमानावर मारा शिक्का. मी मी आरोग्यमंत्रीसाठी उभी आहे. तुम्ही मला विजय करा उद्याच्या पदासाठी. धन्यवाद.
माझे नाव ललिता कैलास पवार. मी ताई माय अक्का, विचार करा पक्का आणि मी मुख्यमंत्रीसाठी उभी आहे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मयूर भारत चव्हाण. मी मुख्यमंत्री पदासाठी उभे आहे, तर मला सहकार्य करा.
निशाणी.
निशाणी बॉल. ताई माय ताई माय अक्का, तबल्यावर मारा शिक्का. मला मी आरोग्य मंत्री या पदासाठी उभं आहे, तर मला खूप मतांनी विजयी करा.
माझे नाव भाग्यश्री पंडित गायकवाड. माझ्या पदाचे नाव आहे मुख्यमंत्री. ताई माई अक्का भाऊ विचार करा पक्का, मायक्रोस्कोप या निशाणीला करा शिक्का. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी इयत्ता मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. माझे नाव वशिला ठाकरे. मी मुख्यमंत्री या पदावर उभी आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री होईल तेव्हा मी तुमच्या काही ज्या समस्या अडचणी असेल असतील त्या मी मुख्याध्यापकांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आपल्या आपली स्टेशनरी स्टेशनरी योग्य वेळेत यावी यासाठी मी प्रयत्न करेन.
जेवढे काही पदांसाठी उभे आहेत एकूण सहा, त्या प्रत्येकासाठी सात नंबरला किंवा जे काही उमेदवार उभे आहेत त्याच्या शेवटी, सर्वात शेवटी यापैकी कुणीही नाही असं एक रकाना आहे, त्याला सुद्धा तुम्ही मतदान करू शकता. तुम्हाला जर कुणी आवडत नसेल तर नोटाला मतदान करण्याचा तुम्हाला अधिकार आहे, परंतु तो अधिकार टाळायचा नाही तुम्ही, म्हणजे जाऊ दे आता एखाद्याला मतदान करून टाकायचं असं काही नाही. आणि एका याच्यामध्ये एकालाच मतदान करायचंय.
अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें ना हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक. जब निकलोगे और दोगे अपना वोट,
जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट.
जब निकलोगे और दोगे अपना वोट.
महिला पुरुष वृद्ध युवा सबका ये कर्तव्य है, आपका मतदाता होना आपका अधिकार है.
महिला पुरुष वृद्ध युवा सबका ये कर्तव्य है, आपका मतदाता.
मतदानामुळे चांगल्या लोकांना काम करण्याची संधी मिळते. आधुनिक काळात मतदान ईव्हीएम मशीनवर घेतले जाते.
विधानसभा निवडणुका सुद्धा दर पाच वर्षांनी होतात. लोकसभेतून खासदार आणि विधानसभेतून आमदार निवडले जातात. मतदान करण्यासाठी आपले नाव मतदान यादीत असले पाहिजे. मतदानाचा पवित्र कारणे आहे, सर्वांनी मत मतदान करा. मतदान केल्याने आपल्या लोकशाहीचा पाया भक्कम होतो.
आज या ठिकाणी बालसंसद भवनाची निवडणूक या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. आणि या मागचा उद्देश असा आहे की आपल्या ह्या लोकशाही देशामध्ये विद्यार्थ्यांना लोकशाहीचं महत्त्व पटावं आणि मतदान प्रक्रिया त्यांनी समजून घेऊन योग्य अशा प्रकारे मतदान प्रक्रिया राबवली जावी, हा या उद्याच्या भावी मतदारांना हा संदेश देण्यासाठी ही निवडणूक या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
लोकशाहीचा पाया भक्कम व्हावा, तसेच विद्यार्थ्यांना पुढील ते जेव्हा अठरा वर्षानंतर ते होतील त्यावेळेस त्याचा जो डेमो किंवा त्याचं जे स्वरूप आहे ते आत्ताच त्यांच्या लक्षात यावं, हे प्रकारे एक सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आम्ही आज राबवलेला आहे. यातून विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी पार पाडावी, योग्य उमेदवार कसा निवडून द्यावा, लोकशा लोकशाही शासन कसं चालतं, तर याचं या या आणि अनेक स्वरूपाचे हे जे उद्दिष्ट हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आणण्याच्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी बालसदन म्हणून लोकशाही दिनाच्या या दिवशी हे हा उपक्रम स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतो.
एक प्रकारे सण आणि उत्सव ज्या पद्धतीनं साजरा होतो त्या पद्धतीनं आपल्या संपूर्ण देशातील लोकशाही प्रक्रिया जी आहे ती आधी जगाला निवडणूक आयोगानं दाखवून दिलेली आहे. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्थापन झालेल्या या निवडणूक आयोगानं या देशामध्ये अतिशय सदनशील मार्गानं खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या लोकशाहीच्या निमित्तानं आज देशातील प्रत्येक व्यक्तीला त्याचा अधिकार प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य ज्या लोकशाहीनं आम्हाला दिलेलं आहे त्याचा आज आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस आहे. आणि तो आज आमचे विद्यार्थी त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं की आपल्याला अठरा वर्षानंतर जो मतदानाचा अधिकार प्राप्त होणार आहे त्याचं आम्ही या ठिकाणी प्रात्यक्षिक रूपामध्ये त्यांना आम्ही ज्ञानार्जन केलेलं आहे.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या शाळेमध्ये आज एक आनंदाचं वातावरण दिसतंय आपल्याला. आणि ते आनंदाचं वातावरणाचं कारण म्हणजे आज तेवीस सप्टेंबर हा एक आपल्या देशाच्या दृष्टीनं लोकशाही दिन जी व्यवस्था आपल्या देशामध्ये चालू आहे आणि तो एक लोकशाही दिवस या ठिकाणी आमच्या इयत्ता पहिली ते दहावी या वर्गांमध्ये सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय हिरिरीने या ठिकाणी सहभाग घेतला आहे. दोन दिवस आम्ही विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली, त्यांना मतदान प्रक्रियेतील सर्व टप्पे समजावून सांगितले, मतदान प्रक्रिया कशी पार पाडली जाते, कशी तिची प्रक्रिया सुरू असते हे सगळं सांगितलं आणि विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये याला प्रतिसाद दिला. आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया प्रक्रिया बाल संसद निवडणूक एक अभिरूप मतदान पद्धती या ठिकाणी ही कार्यवाही चालू आहे. आणि एकंदरीत मुलांचा उत्साह बघता आणि शिक्षकांची कार्यक्षमता बघता अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम साजरा होतोय, याबद्दल मला
एकूण पंच्याहत्तर मतं मिळाली आणि पहिला क्रमांक ज्याचं आरोग्यमंत्री म्हणून निवड केली गेली आहे त्याला एकूण एकशे आठ मतं मिळालेली आहेत आणि तो विद्यार्थी आहे कंवर हेमराज यशवंत.
एकशे आठ. चला,
की अभ्यासमंत्रीसाठी मुलंच पुढे आले नाहीत, फक्त तीन उमेदवार या मंत्रिपदासाठी उभे होते. दळवी कैलास, चौधरी रोशनी, गायकवाड मनोज हे तिघंच फक्त त्या ठिकाणी उभे होते. परंतु याही गटामध्ये अतिशय चुरशीचा असा सामना आपल्याला पाहायला मिळाला. द्वितीय क्रमांकाला पंच्याऐंशी मतं त्या ठिकाणी पडली आणि अभ्यास मंत्री म्हणून जो निवडून आलेला आहे त्याला एकशे पाच मतं मिळाली आणि तो विद्यार्थी आहे गायकवाड मनोज सोमनाथ. सहल आणि शिस्तमंत्री यासाठी खूप नावं आलेली होती, पण त्यापैकी ज्यांचे फॉर्म बाद झाले आणि फक्त सहा जी मुलं उरली होती यामध्ये सुद्धा अतिशय खेळीमेळीमध्ये वा मतदान त्या ठिकाणी झालं. चोपन्न, त्रेचाळीस, सहासष्ट अशी मतं त्या ठिकाणी पडली. यामध्ये प्रथम जो निवडून आलेला आहे त्याला एकशे सात मतं मिळाली आणि तो ती विद्यार्थिनी आहे वाघमारे वैशाली श्रावण. मुख्यमंत्री या मुख्यमंत्री पदासाठी सहा उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात होते आणि ही मतदान प्रक्रिया काहीशी एकांगी झाली, म्हणजे दोनच
दोनच उमेदवारात लढत,
उमेदवार त्या ठिकाणी खूप काट्याची असे त्या ठिकाणी लढत झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतं.
त्यांच्यामध्ये लढत झाली.
बाकीचे काही उमेदवार या ठिकाणी अगदी त्यांचं डिपॉझिटसुद्धा जप्त होईल <laughs> अशी सुद्धा मतं त्यांना त्या ठिकाणी मळ मिळालेली आहेत.
मतदानच पडलं नाही.
यामध्ये सेकंड रनर जे आहे तिला सत्याऐंशी मतं त्या ठिकाणी पडलेली होती आणि जिला मुख्यमंत्री म्हणून निवडून दिलेला आहे तिला एकूण एकशे एकतीस मतं मिळाली आणि
वैशाली बाण
त्या विद्यार्थिनीचं नाव आहे हर्षदा तानाजी ठाकरे.
ठाकरे.
मी हार्दिक असं स्वागत करतो.